चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त महात्म्य अध्याय 20. अर्जुनाचे जमदग्नीच्या आश्रमात कामधेनू कृपेने आतिथ्य. अर्जुनकृत कामधेनू हरण. युद्धाकरिता परशुराम गेले. युद्धाकरिता परशुराम गेले. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. दीपक म्हणे गुरुप्रती, ज्या पासी सिद्धी रांगती, जो करी विप्रांची भक्ती, मिती नाही ज्याच्या दाना, त्या नृपा विप्राची गाय नेण्याचे कारण काय, हा माझा संशय दूर करावा. तर दीपक विचारता आहेत गुरुला, ज्याच्याकडे एवढ्या सगळ्या सिद्धी होत्या, जो सदैव ब्राह्मणांची सेवा करीत होता, मग त्याला त्याच्याकडे काही कमी नव्हतं, मग त्याला या ब्राह्मणाची किंवा जमदग्नी ऋषींची गाय नेण्याची गरजच काय होती? तेव्हा गुरु सांगतायत. गुरु म्हणे दीपकासी, शाप होता रायासी, फेर पडला मतीसी, म्हणून धेनुसी नेली, प्रत्यही याग करी, पूर्ण भक्ती विप्रांवरी, धर्मी निष्ठा ठेवीवरी, तरी दैव पुढे आले. स्वये ज्ञानी असून धर्मात्मा नीती निपुण, निरीच्छही असूनी बळे दैवे वश केला. म्हणे त्याला शाप होता अर्जुनाला की तुला योग्य अशा व्यक्तीच्या हातून मरण येणार आहे, म्हणून त्याच्या बुद्धीमध्ये बदल झाला, फरक पडला. कशामुळे? दैवामुळे. म्हणून त्याला ही गाय नेण्याची बुद्धी झाली म्हणे. आणि जे काय घडलं ते दैवामुळेच झालं म्हणे. तो स्वतः निरीच्छ होता, सर्व होता, तरीसुद्धा. दैव हे बळीवंत हे सर्व विख्यात, ब्रह्मादिका वागवित, स्वहस्तगत करुणी, सूर्यानित्य फिरवी, ब्रह्म्या करी सृष्टी करवी, विष्णूला अवतारे नटवी, जगा मारवी रुद्र करे. तर जे दैव असतं त्या दैवाने सगळ्या गोष्टी घडत असतात. सूर्याला उदय असतं कशामुळे? दैवामुळेच. ब्रह्मदेव सृष्टी करतो कशामुळे? तर दैवाने. विष्णूला निरनिराळे अवतार धरावे लागतात आणि शंकराला ह्या सृष्टीचा नाश करावा लागतो, तर कशामुळे? तर दैवामुळे. कोणा न दैव सोडी हे सुखदुःख से दे सदैव, दैव न सोडिले देव न सोडी जीवनमुक्ताही. तर हे दैवाने देवांनाही सोडलं नाही, कोणाला सोडलं नाही, आणि जीवन मरणसुद्धा हे दैवानेच घडतं म्हणे.
ईश्वरे दैव निर्मिले, त्याला कोणी न तेजिले, कुमार शापे पाडिले, वैकुंठाहुनी जय विजया. आणि हे दैवानी, ईश्वरसुद्धा दैवानीच जन्माला आले आणि नाश पण त्यांनीच केलेला आहे सर्व. तर सनत कुमारांच्या शापाने जय विजयांना वैकुंठातून कुठे पाठवलं तर पृथ्वीवर. राक्षस, त्यांना राक्षस बनून राहावं लागलं. तर कशामुळे? तर दैवामुळे. चंद्रायोजी गुरुभार्येसी, इंद्रायोजी अहिल्येशी, ब्रह्मयायोजी कन्येशी, पळवी सीतेशी रावणा करवी. ज्या काही घटना घडतात त्या दैवाने घडतात, आपल्या हातून ह्या चुका ज्या होतात. चंद्राला गुरुपत्नी समवेत हे केलं, इंद्राला अहिल्येशी प्रेम करायला लावलं, ब्रह्मदेवाला स्वतः कन्येशी, आणि रावणाला सीतेला पळून आणण्याचं बुद्धी झाली. कशामुळे? तर दैवामुळे. पुषाचे दात पाडवी, भगाचे नेत्र फोडवी, भृगूच्या मिशा तोडवी, छेदवी जे दक्षशिरा. कशामुळे? सर्व दैवाने. नारदाधिक दैवाते न उल्लंघिती तयाते, उल्लंघिल शानते न ऐकिला त्रिभुवनी. तर असं जे दैवाला कोणीच त्याचं उल्लंघन करू शकत, दैवाच्या पुढे किंवा नशिबाच्या पुढे काहीच जाता येत नाही असं म्हणतात, ते खरं आहे. हे बलिष्ठ असतानाही ज्ञानाची हानी नाही, त्याला योजितो देही स्वहे पाही विनोद. शरीर का फिरेना प्रारब्धे का कष्टेना, ज्ञानी तरी ती वेदना निजमना न आणि. तर जे ज्ञानी असतात ते म्हणतात जाऊ दे, हे कष्ट आहे, भोग आहे असं म्हणून ते सहन करून घेतात. दैवे झाला हा शाप म्हणून गायी नेई नृप, त्याचा मानुनी कोप तोडी भूपशिरा राम. तर दैवानेच त्याला गाय चोरायची इच्छा झाली आणि मग त्याचा शिरच्छेद कोणी केला शेवटी? तर ह्या परशुरामाने. एके दिवशी रथावरी, तर कसं घडलं ती कथा आहे आता. एके दिवशी रथावरी बैसोनी राजा वनांतरी, फिरोनी येता माघारी जमदग्नी आश्रमा पाहे. स्वय चतुरंग दळभार होती वाद्यांचे गजर, बंदी वाखाणी ती वारंवार, नृपवर यशाते तया आश्रमा पाहुनी, राजा म्हणे आश्रमी जाऊनी, मुनीचे दर्शन करुणी मग जावे नगरासी. तर एकदा चतुरंग सेना दळभार घेऊन हा राजा वनात गेलेला होता आणि फिरून येता येता त्यांनी बघितलं तर जमदग्नी ऋषींचा आश्रम त्याला दिसला आणि त्यांनी बघितलं की इथं मुनी आहेत, त्यांचं दर्शन करावं आणि मग आपण आपल्या नगरात परत जावं असा विचार करुणी सैन्य तेथे ठेवूनी दोघे मित्र घेऊनी मुनीच्या आश्रमी राजा आला. तर दोघांना बरोबर घेतलं, दोघा मित्रांना बरोबर घेतलं आणि सैन्य तिथंच राहू दिलं आणि स्वतः राजा मुनींच्या दर्शनाला आतमध्ये गेलेला आहे.
सैन्य बाहेर लांबच ठेवलेलं होतं. जो राजा पादचारी मुनीच्या आश्रमी प्रवेश करी, जेथे कोणी न होती वैरी त्या आश्रमा पाहेतो. आणि चालत चालत ते दोन मित्रांना घेऊन तो राजा तिथं नमस्कार करायला आलेला आहे गुरूंना. आणि तिथं प्राणीसुद्धा एकमेकांचे वैरी नाही आहे, सगळे एकोप्याने राहतात असा तो आश्रम बघून त्या राजाला आनंद झालेला आहे. राये पाहता आश्रम निघोनी गेला आश्रम, म्हणे क्षणभरी करू विश्राम, साक्षात धर्म येथे वसे. तर इथे किती शांत वाटतं असं म्हणून थोडा वेळ इथं बसू म्हणे आपण आणि मग जाऊ असा मनात विचार करून राजा तिथं आलेला आहे. असे म्हणून या आश्रमात राजा देखिला मूर्तिमंत, अग्निचकी प्रकाशत भार्गवसूत जमदग्नी. तर त्यांनी बघितलं जमदग्नी ऋषींना, जसे काही साक्षात त्यांचे प्रकाशमान म्हणजे तेजस्वी असे जमदग्नी बसलेले होते. गौरी हरा समान रेणुकेसह विराजमान, जमदग्नी तपोधन तया अर्जुन नमन करी. तर रेणुकाही होती तेथे आणि दोघंजणं बसले जसे काही शंकर पार्वतीच आहे असं. आणि मग अर्जुनाने नमस्कार केलेला आहे. साष्टांग नमस्कार नृप करी वारंवार, स्तोत्रे करी अपार, हर्ष निर्भर होऊनी मस्तकी अंजली बांधून उभा राहे अर्जुन. जमदग्नी तया पाहून आशीर्वचन दे प्रेमे. आणि मग असे नमस्कार करून ते हे करतायत, दोघं हात जोडून उभा आहे तो तिथं. देवोनिया आसन नृपा सन्निध बसवून, पुसे क्षेम समाधान मुनी प्रसन्न होऊनी. आणि मग आपल्या जवळच आसन टाकलेलं आहे आणि राजाला बसवलेलं आहे आणि विचारताय काय चाललं, तुमचं राज्य कसं आहे, अशा त्यांच्या गप्पा सुरू झाल्या. राजा आसनी बसून जमदग्नीला वंदून सांगे क्षेम समाधान कुशळ वर्तमान सर्वही. मीन्स त्यांचं काय क्षेम कुशल सगळं सांगितलेलं आहे त्या राजाने. राजा म्हणे ऐका मुनी, आपुले प्रसादे करुणी सर्वांचे क्षेम असे पत्तनी, सर्व समृद्धी पूर्ण असती. तर माझ्या राज्यामध्ये आपल्या कृपेने सगळं काही उत्तम चाललेलं आहे म्हणे. आपुले होता दर्शन प्रसन्न झाले मन, रेणुका मातेचे चरण पाहता पावन झालो मी. यज्ञशाळा देखील तिन्ही अग्नींची भेटी झाली, आजी दैवरेषा उदेली म्हणून झाली तुमची भेटी. म्हणे अग्निशाळेत जाऊन आलो, यज्ञांचं पण दर्शन घेतलं आणि तुमचं दर्शन घेतलं, आज माझं दैव उदयाला आलं म्हणून तुमची भेट झालेली आहे. आम्ही क्षत्रिय दायाद, आम्हा हे तुमचे पाद, दर्शन देती परमानंद, श्री दत्तपाद जापरी. तर आम्ही काय म्हणे, आम्ही क्षत्रिय आहेत म्हणे, आम्ही फक्त दान देणारे आहोत आणि आम्हाला तुमच्या चरणाचं दर्शन झालं ज्याप्रमाणे दत्ताचं दर्शन होतं त्याप्रमाणे. आता काहीतरी आज्ञा व्हावी, या हस्ते सेवा घ्यावी, कृतार्थता आमुची व्हावी, म्हणून विनवी राजेंद्र. मुनी म्हणे हसोन, आम्हा असे काय न्यून, आम्ही आजी तुम्हा द्यावे भोजन, माझे मन असे इच्छे. तर राजा विचारतोय म्हणे, आम्ही क्षत्रिय दान धर्म करतो म्हणे, तर तुम्हाला काय पाहिजे म्हणे, तर मी तुम्हाला देतो म्हणे. असं तो राजा त्या मुनींना सांगायला लागला.
तेव्हा ते मुनी जमदग्नी ऋषी सांगायला लागले, तुम्ही आमच्याकडे काहीच कमी नाही म्हणे, आम्हाला काहीच नको, पण मलाच उलट असं वाटतं की तुम्हाला सगळ्यांना जेवू घालावं म्हणे. मग बोले अर्जुन सवे सैन्य घेऊन आलो घ्यावया दर्शन, दर्शन पावन झालो, आज्ञा द्यावी मुनीश्वरा आता जाऊ नगरा. मुनी म्हणे नृपवरा सैन्यासह प्रसाद घ्यावा. तर म्हणे मी एकटा नाही, माझ्याबरोबर सैन्यसुद्धा आहे म्हणे, आणि आता फक्त तुमचं दर्शन घेऊन मी जाणार होतो म्हणे माझ्या नगरामध्ये, असं तो राजा ऋषींना सांगतोय. आज्ञा द्या म्हणे मला, आम्ही जातो. मग ते मुनी सांगतात सैन्यांना पण बोलवा म्हणे प्रसाद घ्यायला, त्यांना पण जेवू घालतो मी आणि तुम्हाला जेवू घालतो म्हणे. मुनीचे ते वचन राजा मान्य करून सैन्यासह राहून ध्यान करीत बैसला. मग ठीक आहे म्हणे, जेवून जातो म्हणे आम्ही. सगळे थांबले मग तिथं आणि राजा ध्यानाला जाऊन बसलेला आहे. मुनीने धेनुस प्रार्थना यथायोग्य सर्वा अन्न दिदले प्रीती करून बहुमान पुरस्सर. आणि मग ऋषींनी हे केलं, धेनू त्यांच्याकडे कामधेनू होती आणि त्यांनी हे केलं, तिला सांगितलं की यांचा सर्वांचा यथायोग्य असा सत्कार कर म्हणे आणि सर्व यांच्या जेवणाची व्यवस्था कर. रंगवल्लिका रचुनी यथार पात्रे मांडुनी पत्रावळी दीप जवळी दीप ठेवणी सुगंधी धूप जाळिले. तर मग जेवणाची सर्व तयारी झालेली आहे. तर ती कशी, पत्रावळी मांडलेल्या आहेत, त्याच्याभोवती रांगोळ्या काढलेल्या आहेत, तिथं पत्रावळींजवळ धूप दीप सर्व लावलेलं आहे सुगंधी असे, आणि आता वाढलेलं आहे. रायती करमटी कोशिंबिरी शिकरणी लोणची नानापरी सांडगे पापड पक्वाने भारी वामभागी वाढली. डाव्या बाजूला जे जे वाढायचे असतं, चटण्या कोशिंबिरी शिकरण लोणचं सांडगे पापड जे काय ते वाढलेले आहे. दशविध शाखा पायसान्न दक्षिण भागी शोभमान मध्ये साखर भात चित्रान्न ठेविले द्रोण उपसिंचनाचे. नंतर उजव्या बाजूला निरनिराळ्या प्रकारच्या भाज्या पायसान्न असं सर्व वाढलेलं आहे. आणि फोडणीच्या भातासारखा जो भात असतो तो मध्यभागी साखर भात, फोडणीचा भात, मसाले भात असं जो काय तो वाढलेला आहे. नंतर कढीचे सांबाऱ्याचे द्रोणमध्ये ठेवलेले आहे. केळा केशरादियुक्त श्रीखंडादी गव्यघृत आले मिरे हिंग हळदी सहित षड्रसयुक्त पदार्थ वाढिले. आणि मग केशर वेलदोडे घालून श्रीखंड, नंतर गाईचं तूप वाढलेलं आहे, नंतर हिंग मिरे घालून फोडणी घालून जे काही षड्रस पक्वान्न बनवले होते ते वाढलेले आहेत. पदार्थ असती प्रतप्त वास असे तसे घवघवीत पाहता नेत्र होती तृप्त असे पदार्थ वाढिले. तर वेलदोडे जायफळ घातले, सगळे पदार्थ वाढलेले होते आणि त्याचा जो आणि सर्व गरम गरम होतं आणि त्याचा जो वास येत होता तो घवघवीत असा सुगंध येत होता.
दाना संधी उत्तम घास दिदला गजाश्वकाधिकास प्रार्थुनिया मुनी सर्वास सावकाश जेवा म्हणे. आणि मग घोड्यांना आणि हत्तींनासुद्धा दाना चंदी काय होती ते सगळं दिलेलं आहे, गवत असं दिलेलं आहे. आणि मग ते म्हणतायत मुनी प्रार्थना करून सगळेजण सावकाश जेवा, म्हणजे सर्व सैन्यासह सर्व जेवायला वाढलं, घोड्यांनाही दिलं सगळ्यांना. आणि मग सांगतायत सर्वही जेवू बैसती यथेच्छ पक्वान्ने खाती घृत पायस यथेच्छ पिती मणी मानिती परमानंद. आणि मग सगळेजण पोटभर जेवत होते, खीर बासुंदी जे काय होतं ते पित होते आणि आनंदित झाले सगळं. जेवता चतुर्विधान्न सर्वांचे तृप्त झाले मन, पात्र राहिले भरून सर्व अन्न संपवेना. तर ते संपतच नव्हतं, परत ज्यांचे पात्र होते ते परत भरून यायचे आणि ते पूर्ण असं संपले जात नव्हतं त्यांच्याकडनं. जेविता चतुर्विधान्न सर्वांचे तृप्त झाले मन, पात्र राहिले भरून सर्व अन्न संपवेना. सर्वही पदार्थांचे घेती अलौकिक रुची, गोडी तया पक्वान्नाची नवर्णवे सर्वथा. आणि ते इतकं काही रुचकर अन्न होतं तर त्याची वर्णन करता न येण्यासारखं असं. यथेच सर्वही यथेच जेवण उठवण करती हस्तक्षाळन कस्तुरी चंदन लेवून करशोधन करविले. नंतर सर्वांनी हात धुतले आहेत कशाने, नंतर कस्तुरी चंदन घेऊन हे केलेलं आहे. नाना परीची फळे अमृतोपम सुगंधी जळे सुवासार्थ दिली कमळे विडे वेळे सहित. आणि मग सुगंधी अशा जलाने त्यांनी हात धुतलेले आहे आणि सुवासासाठी त्यांना कमळ दिलेले आहे. आणि विडे कशाचे आहेत, तर वेलदोडे घालून विडे पण केलेले आहेत पानांचे. वारा तसे शीतळ सुखल पसरला सुगंध परिमळ वाटे तो थाट सकळ केवळ देवलोकीचा. आणि त्यांनी सर्व बघितलं आणि जसं काही एखादा स्वर्गीचा थाट आहे त्याप्रमाणे त्याला भासत होतं त्या राजाला. असे ते पवित्र अन्न भक्षिता ते सर्वजन पावोनिया समाधान आपणा पावन मानिती. जरी रायापाशी सर्व सिद्धी मागे फिरती नवविधी जो असती सुधी त्याची बुद्धी पालटली. तर त्यांनी सगळं बघितलं आणि माझ्याकडे एवढ्या सिद्धी आहे, परंतु इथं जी चव आहे, इथं जे काही थाटमाट आहे तर तो आपल्याकडे काहीच नाही म्हणे. राजाचे प्रारब्ध संपले म्हणून मनी भलते आले धरोणी मुनीची पावले राजा बोले त्यावेळी. आणि जेवण झाल्यानंतर सर्व पाहिल्यानंतर राजाची मती पालटलेली आहे, त्याची बुद्धी फिरलेली आहे आणि तो याला ऋषींना नमस्कार करून म्हणतो आहे. म्हणे जी तू दरिद्री संपत्ती नसता तुझे घरी, आजी कसे हे येणे परी सर्वा भोजनत्वा दिधले. मी सार्वभौम जरी असे अन्न आमुच्या घरी न मिळे यथार्थ कुसरी सर्व समृद्धी असताही. तर तो राजा ऋषींना सांगतो, तू तर गरीब आहे म्हणे, तुझ्याकडे एवढी संपत्ती नाही काही नाही म्हणे, पण तू इतकं छान जेवण सगळ्यांना दिलं कसं? आणि मी तर सार्वभौम राजा आहे, माझ्याकडे सर्व आहे, सिद्धी मला प्राप्त आहे, तरीसुद्धा इतकं रुचकर आणि इतकं सुंदर असं म्हणजे नीटनेटकेपणाने बनवलेलं, कौशल्याने बनवलेलं असं अन्न मिळालं कसं काय, कसं काय केलं तू सांग म्हणे. तू तरी कौपिनधारी वनांतरी निर्धारी, जरी संपत्ती नसता घरी तरी हे बरे आयती केली. आणि मग तू तर लंगोटीधारी आहे म्हणे, तुझ्याकडे काही वस्त्रसुद्धा एवढं नाही म्हणे, तरीसुद्धा ही एवढी तयारी कशी काय केली तू? याचे सांग कारण राजाचे असे भाषण, ऐकोणी मुनी तत्क्षण म्हणे कारण हे धेनू हे, ही माझी होमधेनू, ही असे कामधेनू, हिची शक्ती काय वाणू जाण हे चिंतामणी. अरे हे कशामुळे झालं माहिती आहे का म्हणे, ही माझी कामधेनू आहे तर ही होमधेनू पण आहे म्हणे. आणि हिला जी मी जे काही हिच्याकडे मागतो, जी काही मी मनात ठरवतो ते सगळं ही पूर्ण करते, ही एक प्रकारचा चिंतामणीच समज म्हणे तू. चिंतावे जे जे मनी ते ते पुरवी तत्क्षणी, हिच्या प्रसादे करुणी वनी इच्छा भोजन देतो. आणि मग हिच्याच कृपा प्रसादाने मी वनामध्ये सर्वांना भोजन देत असतो म्हणे. राजा म्हणे नवविधी माझे पाशी अष्टसिद्धी, असती समृद्धी परी अशी कामधेनू नाही, तरी आता करी प्रसाद पुरवी हा माझा छंद, लागला मनी वेध कामधेनू पदघरी असावे. माझ्याकडे अष्टसिद्धी, राजा म्हणतो माझ्याकडे अष्टसिद्धी आहेत पण तरीसुद्धा ही समृद्धी नाही म्हणे, तर ही जी समृद्ध अशी जी कामधेनू आहे तर ती मला आता प्रसाद रूपाने देऊन टाक म्हणे, असं राजा मागतोय त्या ऋषींकडे, जमदग्नींकडे. देऊ हजारो गोधन किंवा सुवर्ण रत्नधन, हे जे इच्छी तुझे मन ते मी जाण देईन. तुला 1000 गाई देतो किंवा धन द्रव्य काय पाहिजे ते सर्व देतो म्हणे तुम्हाला, पण मला फक्त एकच इच्छा माझी पूर्ण करा, ही गाय मला देऊन टाका. अथवा देऊ राष्ट्र एक किंवा दासदासी सेवक, हे ऐकोनी मुनी म्हणे ऐक तू विवेकान मनी, तुझा गुरु दत्तात्रेय त्याचे चित्ती चिंतिसी पाय, त्यापुढे कायसी ही गाय हा अन्याय करू नको. आणि तो राजा म्हणतोय तुला आम्ही 1000 गाई देऊ, सोनं देऊ, नाणं देऊ, पण ही गाय दे. तेव्हा ते ऋषी सांगता अरे असा विवेक अविचार तू मनात करू नको म्हणे, आणि तुझे गुरु कोण आहे? दत्तात्रय म्हणे, त्यांच्यापुढे ह्या गाई, त्यांचे पाय फक्त मनात स्मरण कर, त्यापुढे ह्या गाईची किंमत काहीच नाही म्हणे. जरी मी आप्त काम करी नित्य देतो होम, होम धेनू इचे नाम करी होम इच्या दुग्धे. आणि मी तर हा असा निरीच्छ आहे म्हणे, मला काहीच त्याच्याबद्दल वाटत नाही म्हणे. तू काय कर म्हणे, उलट गाईच्या दुधाने होम कर म्हणे तू, आता जा म्हणे तू, जा तू आता स्वानगरी, विवेक धरी अंतरी, वेदविद्या स्थापदे कोकशास्त्री कारमावे. तू आता जा म्हणे, आता मला काही सांगू नको म्हणे.
आणि आपल्याजवळ वेदविद्या असताना मी का म्हणून म्हणजे आपण आपल्याकडे वेदविद्या येत आहेत म्हणून मग कामशास्त्रामध्ये का रमायचं? किंवा घरी असता सती स्वनारी स्वाधीन वागे सुंदरी तिला सोडून रंडेवरी दृष्टी करवी तोच मूर्ख. जसं एखादी आपल्या घरामध्ये पतिव्रता स्त्री आहे, पण बाहेर जो दृष्टी ठेवतो, बाहेरच्या स्त्रियांवर जो दृष्टी टाकतो तो मूर्ख म्हणे. असा तसा काय मी मूर्ख आहे का? तर नाही. काय करावे धन कासया पाहिजे दासीजन, कासया रत्न गोधन कामधेनू दौडून हे. आणि तुझ्या गाई घेऊन किंवा तुझ्या दास दासी घेऊन आणि हे असं एवढं कामधेनूसारखं रत्न मी का सोडू म्हणे. असा नानापरी मुनी जरी बोध करी तो न घे अंतरी न निवारी दुर्वासना. अशा प्रकारे ऋषी त्याला परोपरी सांगत होते, पण हा त्याच्या डोक्यात काही शिरतच नव्हतं. हा शांत असे सुशील धेनू नेता काय करील, येथे धन ठेवीनु विपुल धेनू खुशाल न्यावी हे. पण त्या राजाला काही त्याच्या बुद्धीत फरक पडला नाही आणि तो म्हणे आता जाऊ दे, आपण काय करू, थोडंसं धन इथं ठेवून देऊ, हा तर शांत आहे म्हणे, याला हा काय करणार आहे माझं, याची गाय सोडून घेऊन जाऊ म्हणे. आणि त्यांनी ते धन ठेवलं आणि गाय घेऊन चाललेला आहे. असा निर्धार करुणी सेवका बोलावणी म्हणे हे धेनू सोडूनी घेऊनी चला नगरात. असे राजाचे वचन ऐकता ते सेवकजन त्या धेनू ते सोडून नगरी घेऊनी चालले. आणि मग ते त्याच्या सेवकांनी ती गाय सोडली आणि घेऊन चालले. बहुधन गोधन मुनी सन्निध ठेवून मुनी प्रतिवंदून नगरा अर्जुन चालिला. पुष्कळ असं धन आणि गोधन म्हणजे गाई अशा त्या मुनीच्या तिथे ठेवून दिल्या आणि ती एक गाय सोडून घेऊन चाललेला आहे. वत्स करी आक्रंदन तिकडे न देई मन, असा तो राजा अर्जुन कठोर मनी करी दैवे. तर असं त्याच्या दैवाने आणि प्रारब्धाने त्याच्या हातून ही चूक घडत होती. तिकडे ते वासरू ओरडतंय, त्या वासराला पण त्यांनी घेतलं नाही आणि गाय सोडून घेऊन चाललेलं आहे. ठेविले जे धन गोधन त्याचा अंगीकार न करून अथवा शापवचन न बोले मन शमवूनी न करी त्यावरी कोप मनी न मानी ताप म्हणे देता शाप तपोलोप होईल. ते जमदग्नी ऋषी भक्त आहेत की यांनी जे काय धन ठेवलं त्याला हात पण नाही लावला आणि त्या राजाला शाप पण नाही दिला आणि शांत राहून फक्त बघत राहिले ते. त्यांनी मनात विचार केला, मी जर संताप केला किंवा याला शाप दिला तर माझं तपातलं पुण्य कमी होऊन जाईल म्हणे. हा असे धार्मिक नेई नाका धेनू एक चित्ती आणूनी विवेक पुन्हा आणूनी देईल. हा धार्मिक राजा आहे म्हणे, हा घरी गेल्यानंतर याचा हा मनात विचार करेल आणि त्याला परत बुद्धी होईल आणि तो विचार करून मनाने थोडं सात्विक भावनेने आणि परत आणून बांधून देईल म्हणे. असा विचार करून शाप न देता जमदग्नी शांती आणूनी मनी ध्यान लावणी बैसला. आणि मग असा विचार करून जमदग्नी ऋषी ध्यान लावून शांत बसून घेतलंय त्यांनी.
तो इतुक्या अवसरी राम गेला होता वनांतरी, तो फिरून आला घरी, समिधा डोईवरी घेऊन या. वत्सा क्रंदतसे राम तिकडे पाहतसे, म्हणे आज हा का असे ओरडतसे हा वत्स. बंधू म्हणती रामासी, राजा आला आश्रमासी, राविले तयासी जेवावयासी प्रार्थले. आणि मग तेवढ्यात परशुराम आले वनातून आणि बघितलं त्याने, डोक्यावर घेऊन समिधा घेऊन आले आणि बघितलं तर ते वासरू सारखं ओरडत होतं. म्हणे हे वासरू का ओरडतंय? तर त्या भावांनी सांगितलं, तो राजा आला होता, असं असं झालं, त्याला जेवायला बसवलं, सर्व केलं आणि तो घेऊन गेलेला म्हणे गाय. मग सैन्यासहित राजासी जेवविले संतोषी, राजा पुसे मुनीशी समृद्धी कशी ही आली. मग मुनीने सर्व सांगता, राजा म्हणे हे धेनू द्या आता. मुनीने नाही म्हणता बलात्कारे नेता झाला. तर मुनीकडे म्हणजे आपल्या वडिलांकडे त्यांनी ही गाय मागितली आणि ऋषींनी नाही म्हटल्यानंतर त्यांनी बळजबरीने ओढून नेली म्हणे ती. असे ऐकता भ्रातृवचन राम कोपला तत्क्षण, दिसे जसा ज्वलन त्रैलोक्य दहन करीतो की. आणि एकदम परशुरामाला संताप आलेला आहे. ज्याप्रमाणे अग्नी जसा त्रैलोक्याला जाळण्यासाठी तप्त होतो त्याप्रमाणे संतापलेला आहे. आता हा कासरा जाळून टाकतो त्याप्रमाणे. पितया ते न पुसोन राजावरी कोपोन, म्हणे दुष्ट हा अर्जुन याचे कंदन करीन मी. वडिलांना विचारलं नाही काही नाही, निघाला आहे आता म्हणे याचा नाशच करतो म्हणे मी. मला कोप आलिया मी जाळीन त्रैलोक्या, पराक्रमा माझिया हा भूपने नतो की. याला माहीत नाही का म्हणे मी हे मला राग आल्यावर मी त्रैलोक्यसुद्धा जाळून टाकतो, माझा पराक्रम याला माहीत नाही का म्हणे, हा राजा समजत नाही का म्हणे काही याला. माझा कोप अनिवार करीन ब्रह्मांडाचा संहार, माझ्या पुढे काय सुरासुर समरी धीर धरतील. तर माझ्या पुढे देव राक्षस कोणीच माझ्या पुढे टिकाव धरू शकणार नाही, हा राजा काय म्हणे, मी ब्रह्मांडाचा नाश करेल म्हणे. आता शमन घेईन मी हा राजा असे कामी, हा असे उन्मार्गगामी याला कामी न दंडावा. तर हा विलासी म्हणे आणि वाईट मार्गाला गेलेला असा हा राजा आहे, त्याचा संहार मी का करू नये म्हणे. ब्रह्मद्वेषी हा नृप यावरी कान करावा कोप, याचे उदेले पाप म्हणून ताप दे द्विजा. तर म्हणे हा तर हा आता ब्रह्मद्वेषी झालेला आहे म्हणे, आणि याला मी आता का नको शासन करायला. दैव याचे काही होते म्हणून शाप न दिधला ताते, आता तरी मीच याते यमसदनाते धाडितो. याचं नशीब चांगलं म्हणून माझ्या वडिलांनी याला शाप दिला नाही म्हणे, पण आता मी याला काही सोडत नाही, मी याला यमसदनाला पाठवतो म्हणे. छेदीन याचे बाहू सकळ संवारीन सर्वबळ, जो असे महाखळ त्याचे कुळ न ठेवावे. जो असा महादुष्ट असतो म्हणे त्याचं वंशसुद्धा शिल्लक ठेवू नये म्हणे, आता मी याचे हजार हात तोडून टाकतो म्हणे.
राम असे बोलुनी तातालाही न पुसोनी, हाती परशु घेऊनी त्वरा करुणी चालला. आणि मग अशा प्रकारे राम चाललेला आहे त्या अर्जुनाकडे. गजांची श्रेणी पाहून जसा धावे पंचानन, तसा राम गर्जुन त्वरा करुणी चालला. जसा हत्तीचा कळप बघून सिंह धावतो त्याप्रमाणे राम पळ चाललेला होता. जसा का प्रलयकालीन उठे सावर्तन घन, सहाय्य होता पवन करी गर्जना तयापरी. ज्याप्रमाणे पावसाळ्यामध्ये मोठे मोठे ढग आभाळात येतात आणि वारा सुटतो आणि ते जसं आभाळ गर्जना करतात त्याप्रमाणे हा चाललेला होता. आधीच रामाचा महाप्रताप, त्यात उपजला कोप, म्हणे ते केव्हा भेटेल भूप, मारीन कधी तयासी. धावे वायूप्रमाणे पायी भूमी दनाने, भूपाचा प्राण घेणे केला त्याने हा निश्चय. दन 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 पावलं टाकत तो चाललेला होता आणि मनात त्याने ठरवलं होतं की आता याला मारूनच टाकतो. रामाची त्वरित गती मार्गी लोक चमकती, म्हणे लोक कल्पांती रुद्रमूर्ती अशी धरी की. रामाला पाहून तर्क करीती सर्वजन, आज हा रुद्र अवतारुण जगाचे हनन करतो की. तर म्हणे हा तर एक रुद्राचाच अवतार आहे असं लोक बघायला लागले त्याच्याकडे आणि म्हणे हा का आता जगाचाच नाश करतो काय माहिती. असा तो राम चाले तो पुढे सैन्य देखिले, राम गर्जून या बोले रे रे चोरा मागे फिर. आणि मग अशा प्रकारे त्या रामाने चाललेला आहे आणि त्याने बघितलं की सैन्य दिसलंय त्याला रामाला. आणि मग ते म्हणतात अरे चोरा तू काय गाय चोरून घेऊन चाला फिर म्हणे. तू ठाईचा चोरटा कुळा लाविला बट्टा, आता तुझ्या कंठा छेदीन थट्टा रे हे नव्हे. तर तू तुझ्या कुळाला काळीमा लावलेला आहे म्हणे ही गाय चोरून, तर आता मी तुला मारून टाकतो. अशी गर्जना करून येता राम धावून, मागे वळून अर्जुन पाहुणी भृगुनंदन आला म्हणे. आणि मग भृगूच्या वंशातील कोण तर परशुराम, म्हणजे भृगुराम म्हणतात त्याला, भृगुनंदन परशुराम तर आलेला आहे. त्याने बघितलं अर्जुनाने. मग मज असे, आणि मग त्याने त्याच्या मनात विचार आलेलाच आहे अर्जुनाच्या, मज असे वरदान खात्याधिक करील हनन, हा असे ब्राह्मण नंदन मजवूनी खात्याधिक. तर मला वर मिळालेला आहे की प्रसिद्धीपेक्षा श्रेष्ठ म्हणजे माझ्यापेक्षा श्रेष्ठ जो आहे, सगळ्यात श्रेष्ठ अशा व्यक्तीकडून मला मरण यावं हे त्यांनी मागून घेतलेलं होतं दत्तगुरूंकडून, म्हणून आता ती वेळ आलेली आहे म्हणे. सरला प्रारब्धाचा खेळ, आला देहाचा अंतकाल, म्हणून ब्रह्म स्वाची इच्छा केवळ आज उपजली निश्चय. आता माझा अंतकाल जवळ आलेला आहे म्हणून ब्राह्मणाजवळील धेनुरूप गाई म्हणजे गाईसारखं गाईची कामधेनू नावाची जी संपत्ती ती चोरण्याचं मला बुद्धी झाली. कशामुळे? तर प्रारब्धामुळे.
मी ब्राह्मण्य असून घडले हे धेनुहरण, याला प्रारब्ध कारण, याला शरण रिघावे की. आणि मी ब्राह्मणांची सेवा करतो, ब्राह्मणांची पूजा करतो, पण मला का बुद्धी झाली ब्राह्मणांचं घेण्याची? तर आता हे माझं दैवबळ किंवा प्रारब्ध गती आली म्हणूनच आता माझं मरण आलेलं आहे, त्याला कळून गेलेलं. जरी जावे याला शरण तरी हा राखील प्राण, मग कोणासी करू रण, मग कोण मारील म्हण. मग याला शरण जाऊन माझा प्राण वाचवू, याला जर शरण गेलं तर हा मला मारणारच नाही. मग दत्तगुरूंनी मला जो वर दिलेला आहे मग माझा मृत्यू होणारच नाही म्हणे, मग नकोच म्हणे त्याच्यापेक्षा. आज हा सुदिन योग आला हा घडवून, हा देह पडवून जावो आता निश्चय. तर आता माझा मृत्यू निश्चित आहे, आता नकोच म्हणे शरण जायला आणि जिवंत राहायला. असा विचार करून जीवनमुक्त तो अर्जुन सैन्य मागे फिरवून रामा पाहुनी राहिला. आणि मग अशा प्रकारे त्यांनी आता युद्धाला सुरुवात केलेली आहे. इति श्रीमत्परमहंस वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्री दत्त महात्म्ये विंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रयार्पितमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.